बऱ्याच जणांना puranpoli खायला खूप आवडते, पण हरभरा आणि मैदा वापरून बनवलेल्या पोळ्या पचायला जड असल्यामुळे त्या खाल्ल्या की अपचनाचा त्रास होतो, त्यामुळे puranpoli खाणं टाळलं जातं. तुम्हालाही जर puranpoli खाल्ल्यानंतर त्रास होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण हरभरा डाळ, बेसन किंवा मैदा हे पचायला जड असणारे कोणतेच पदार्थ न वापरता अगदी मऊ लुसलुशीत टम्म फुगणारी आणि पचायला हलकी अशी puranpoli बनवणार आहोत. चला सुरुवात करूयात. तर इथे आज मी हरभरा डाळ न वापरता ही पिवळी मुगाची डाळ वापरलेली आहे. इथे साधारण ही दोनशे ग्रॅम होईल इतकी मुगाची डाळ मी घेतलेली आहे. मुगाची डाळ पचायला हलकी असते. आजारपणामध्ये आपण मुगाच्या डाळीचा वापर करतो, त्यामुळे ही पचायला हलकी असलेली डाळ वापरून जर आपण puranpoli बनवली तर आपली puranpoli देखील पचायला हलकी होते. ही डाळ मी एका कुकरमध्ये घेतलेली आहे. मूग डाळ अगदी पटकन शिजते, त्यामुळे ही भिजत टाकायची काही गरज लागत नाही. तरी देखील तुम्हाला अजून लवकर जर शिजवायची असेल तर दोन तासासाठी मूग डाळ भिजवून घ्या. इथे मी दोन तीन वेळा ही डाळ व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घेतली. दोनशे ग्रॅम मूग डाळ एक वाटी भरली तर एक वाटीसाठी इथे एक ग्लास पाणी मी वापरणार आहे. मूग डाळ शिजण्यासाठी जास्त पाणी लागत नाही. इथे एक ग्लास पाण्यामध्ये ही मूग डाळ छान शिजून येईल. तुम्हाला जर या डाळीपासून कटाची आमटी बनवायची असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी यामध्ये वापरा. मी आज इथे फक्त puranpoli बनवणार आहे, कटाची आमटी बनवणार नाही आहे, त्यामुळे फक्त एक ग्लास पाणी मी यामध्ये घातलं. तुम्हाला जर कटाची आमटी बनवायची असेल तर आणखी एक ग्लास पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता. तर इथे पाहू शकाल तुम्ही साधारण अर्धा इंच होईल इतकं पाणी मी यामध्ये वापरलेलं आहे. आता यामध्ये घालूयात एक छोटा चमचा हळद, याने पुरणाला छान रंग येतो. त्याचसोबत अर्धा चमचा यामध्ये तेल घातलं, यामुळे ही जी डाळ आहे ती छान मऊसर अशी शिजून तयार होते. आता कुकरचं झाकण लावूयात आणि याच्या साधारण तीन शिट्ट्या आपण घेणार आहोत. डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊयात. तर एक वाटी डाळ घेतलेली होती, त्यासाठी आपल्याला दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे आपण मैदा वापरणार नाही आहोत, तर त्याऐवजी गव्हाचं पीठ मी वापरलेलं आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचं. पीठ चाळून झालं की यामध्ये एक छोटा चमचा हळद घालायची, त्याचसोबत चवीपुरतं मीठ घालायचं. अर्धा चमचा तेल देखील यामध्ये मी घातलेला आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे हळद जी आहे ती पिठामध्ये सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्या पुरणपोळीला अगदी छान असा रंग येईल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचा सैलसर गोळा बनवून घ्यायचा आहे.
puranpoli चं कणिक हे नेहमीच्या आपल्या चपातीच्या कणकेपेक्षा थोडंसं सैलसर असतं, त्यामुळे हे थोडंसं सैलसर आपल्याला मळायचं आहे. पण अगदी सुरुवातीलाच पीठ मळताना ते जास्त सैलसर मळायचं नाही, तर तुम्ही ते पाहू शकता थोडंसं मध्यम कन्सिस्टन्सीचं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला तेल लावून मी याला झाकून ठेवणार आहे. साधारण वीस ते पंचवीस मिनिटांसाठी हे पीठ आपण झाकून ठेवून देऊयात. पीठ भिजल्यानंतर ते अजून थोडं सैलसर बनतं, त्यामुळे तुम्ही जर पहिल्यांदाच puranpoli बनवणार असाल तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही पीठ आधीच सैलसर बनवलं तर नंतर puranpoli बनवताना थोडंसं अवघड जातं, त्यामुळे हे अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला सुरुवातीला पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पुरण बनवून घेऊयात. तर इथे कुकर थंड झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता डाळ अगदी छान शिजलेली आहे. डाळीने पूर्णपणे पाणी शोषून घेतलेलं आहे, अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे, तरीसुद्धा डाळ अगदी छान शिजलेली आहे. तर चमच्याने ही डाळ एकदा हलवून घेऊयात. तुम्ही जर कटाच्या आमटीसाठी यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घातलं असेल तर ते एखाद्या गाळणीतून व्यवस्थित गाळून घ्यायचं. या डाळीमध्ये जास्त पाणी राहता कामा नये, नाहीतर आपलं जे पुरण आहे ते पातळ बनू शकतं. तर हाच कुकर मी असाच गॅसवरती ठेवला. आता यामध्ये एक वाटी किसलेला गूळ घालायचा. एक वाटी डाळ होती त्यासाठी एक वाटी किसलेला गूळ म्हणजे हे योग्य प्रमाण आहे. तुम्हाला जर थोडी जास्त गोड puranpoli हवी असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. गूळ यामध्ये मिक्स करून घेऊयात. काही वेळाने गूळ वितळला की आपलं जे पुरण आहे ते पातळ बनतं. गॅस मंद ठेवायचा, मंद आचेवरती सतत हलवत राहायचं म्हणजे हे खाली लागत नाही. तर काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता पुरण घट्ट झालेलं आहे आणि या उलटण्यावरती मी पुरण घेतलं तर ते अजिबात खाली पडत नाही आहे, म्हणजेच आपलं इथे पुरण बनून तयार आहे. किंवा मग अशा प्रकारे हे उलटणं या पुरणामध्ये रोवून पाहायचं, जर ते पडत नसेल तर आपलं पुरण बनून तयार आहे असं समजायचं. तर इथे गॅस बंद करूयात, कारण हे पुरण जरी तुम्हाला आत्ता थोडंसं मऊसर वाटत असलं तरी ते थंड झालं की घट्ट बनतं. आता गरम गरम पुरण आपल्याला एका गाळणीतून गाळून घ्यायचं आहे. तर इथे एक कढई घेतलेली आहे, त्यावरती ही जी पुरण गाळायची गाळणी असते ती ठेवायची आणि आता पुरण गरम गरम असतानाच यातनं गाळून घ्यायचं, म्हणजे ते पटापट गाळलं जातं. पुरण एकदा का थंड झालं की मग ही प्रोसिजर पटपट होत नाही. तर अशा प्रकारे या उलटण्याच्या सहाय्यानेच मी हे पुरण गाळून घेते, याने देखील छान गाळता येतं. नाहीतर मग हा अशा प्रकारचा मोठा उभा ग्लास तुम्ही वापरू शकता. या ग्लासच्या तळाला थोडंसं तेल किंवा थोडंसं पाण्याचा हात लावायचा, म्हणजे पुरण जे आहे ते ग्लासला चिकटत नाही, कारण हरभरा डाळीच्या पुरणापेक्षा मूग डाळीचं पुरण हे थोडंसं चिकट बनतं. आणि इथे तुम्ही पाहू शकता आपलं हे जे पुरण आहे ते पूर्णपणे गाळून झालेलं आहे.
अजिबात पुरणामध्ये कुठेच कचकच राहत नाही, अगदी छान डाळ शिजलेली आहे. तुम्ही जर पाण्याचं योग्य प्रमाण घेतलं डाळ शिजवताना तर असं छान मऊसूद पुरण बनून तयार होतं. तुम्ही ते पाहू शकता पुरणाचा गोळा किती छान सुरेख बनलेला आहे. तर आता इथे आपलं पुरण बनून तयार आहे. आता आपण पीठ बघूयात. पीठ भिजवून आपल्याला साधारण पंचवीस मिनटं झालेली आहेत. आता हे पीठ जास्त सैलसर झालेलं नाही आहे, आपल्याला हे पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. आता यावेळेस पीठ मळताना आपल्याला पुरणपोळीसाठी जितकं सैलसर पीठ हवं असतं तितकं सैलसर आपण हे पीठ मळू शकतो. तर त्यासाठी इथे मी पाणी आणि तेल दोन्ही वापरून हे पीठ मळायला घेणार आहे. तर इथे सुरुवातीला पाणी घालून मी हे पीठ मळलं, पुन्हा थोडंसं तेल घालून पुन्हा हे पीठ मळून घेतलं. तर अशाच प्रकारे पाच सहा वेळा मी पाणी तेल असं वापरून हे पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आणि आता शेवटी तुम्ही हे पीठ पाहू शकता, पिठामध्ये अगदी छान अशी तार आलेली आहे. तर पुरणपोळीचं पीठ हे असं ताणलं की अशी त्यामध्ये तार बनली पाहिजे, म्हणजे आपण पुरणपोळीमध्ये अगदी कितीही पुरण जरी भरलं तरी पोळी फाटत नाही. तुम्ही पीठ जितकं मळाल तितकी puranpoli मऊ आणि लुसलुशीत बनते, त्यामुळे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. असं पाणी आणि तेल वापरून जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा ते छान मळलं जातं. तर इथे आपलं हे पीठ देखील तयार आहे. आता याला थोडंसं वरून तेल लावून पुन्हा एक फक्त दहा मिनिटांसाठी आपण हे पीठ भिजत ठेवूयात. दहा मिनिटांनंतर पीठ अगदी छान भिजलेलं आहे, अगदी मस्त सैलसर असं हे पीठ बनलेलं आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊयात. तर हे पीठ मी पुन्हा एकदा मळून घेतलं. आपण चपातीसाठी जितका गोळा बनवतो त्यापेक्षा थोडासा छोटा गोळा बनवायचा आहे पुरणपोळीसाठी. तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण या पिठाचे सहा गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता अशाच प्रकारे पुरणाचे देखील आपण गोळे बनवून घेऊयात. आपण कणकेचे ज्या साईजमध्ये गोळे बनवलेले आहेत त्या साईजमध्ये या पुरणाचे देखील सहा गोळे बनवून तयार होतात. तर या व्हिडिओमध्ये सांगितलेलं साहित्याचं प्रमाण आहे ते अगदी अचूक आहे. तुम्ही हे प्रमाण वापरून जर puranpoli बनवली तर तुमचं कणिक देखील जास्त उरणार नाही किंवा पुरण देखील उरणार नाही. कणिक आणि पुरण अगदी योग्य प्रमाणात बनवून तयार होतील. तर इथे आपले हे सहा पुरणाचे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण puranpoli लाटायला घेऊयात. त्यासाठी इथे एका कापडावरती मी पोळपाट घेतलेला आहे. त्याचसोबत इथे गव्हाचंच पीठ मी वापरणार आहे. तुम्ही हवं तर तांदळाचं पीठ देखील यासाठी वापरू शकता. जर तुम्ही नव्यानेच puranpoli बनवणार असाल तर थोडंसं तांदळाचं पीठ वापरा, त्यामुळे puranpoli अगदी पटपट सरकते, पोळपाटावरून चिकटून राहत नाही. इथे एक कणकेचा गोळा घेतला, तो अशा प्रकारे थोडासा गोलाकार करून घ्यायचा. हाताला हवं तर थोडंसं पीठ लावून घ्यायचं.
असा मध्ये हा थोडासा जाडसर ठेवायचा, म्हणजे जेव्हा आपण यामध्ये पुरण भरतो तेव्हा कणिक जे आहे ते पुरणाच्या सर्व बाजूनी अगदी एकसमान जाडीचं होतं आणि आपली puranpoli अगदी छान होते. पुरण सगळ्या बाजूला छान पसरलं जातं. आता ज्या प्रकारे आपण मोदकामध्ये सारण भरतो अगदी त्याच प्रकारे या कणकेमध्ये हे पुरण व्यवस्थित दाबत दाबत भरून घ्यायचं आहे. पुरण दाबत दाबत भरताना कणकेचा गोळा असा हातावरती फिरवत राहायचा आणि कणिक अशी हळूहळू वर घेऊन पूर्णपणे गोळा बनवून घ्यायचा. इथे आपण पुरण या कणकेमध्ये व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. हा गोळा थोडासा असा चपटा करून घ्यायचा. आता पोळपाटावर थोडंसं पीठ घालायचं आणि हा जो गोळा आहे तो हातानेच अशा प्रकारे थोडासा पसरवून घ्यायचा आहे. म्हणजे पुरण जे आहे यामध्ये भरलेलं ते पोळीमध्ये अगदी कडांपर्यंत पसरलं जातं. तर हातानेच मी इथे साधारण तीस ते चाळीस टक्के पोळी बनवून घेतली. तर आता लाटण्याने आपण ही पोळी बनवूयात. पोळीचे काठ जाड राहता कामा नयेत, पोळीचे काठ अगदी व्यवस्थित पातळ करून घ्यायचे. तर कडाकडांनी ही पोळी अशी लाटून घ्यायची. पोळी आलटून पालटून लाटायची म्हणजे पुरण सर्व बाजूने व्यवस्थित भरलं जातं. तर इथे पहा, मी ही पोळी पलटून घेतली, पुन्हा लाटून घ्यायची, पुन्हा एक दोन वेळा पलटून घ्यायची आणि मग लाटून घ्यायची. अशी आलटून पालटून पोळी लाटली की पुरण सर्व बाजूनी छान पसरलं जातं. इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण पटकन ही पोळी भाजून घेऊयात. त्यासाठी इथे मी तवा अगदी छान गरम करून घेतलेला आहे. पोळी भाजण्यासाठी तवा चांगला गरम करून घ्यायचा. चपातीसाठी आपण जसा तवा बनवतो तसाच तवा घ्यायचा आहे. यावरती मी चमचाभर तेल घातलं. यावरती पोळी टाकूयात. पोळी तव्यावरती टाकली की थोडीशी अशी हलवून घ्यायची, म्हणजे ती एका ठिकाणी कुठेतरी जळत नाही. तर अशी हलवत राहायची आहे पोळी, म्हणजे सगळ्या बाजूनी ती एक समान रंगावरती भाजली जाते. पोळीवरती असे बबल्स दिसायला लागले की पोळी पलटून घ्यायची. सुरुवातीला पोळी पलटून घेताना ती शक्यतो हाताने पलटायची, म्हणजे ती तुटण्याची फाटण्याची शक्यता उरत नाही. उलटण्याने पोळी पलटून घेताना ती फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे हातानेच अशी पोळी पलटून घ्यायची. पोळी सगळ्या बाजूने अगदी एकसमान भाजली जावी यासाठी मध्ये मध्ये ती हलवत राहायची. उलटण्याच्या सहाय्याने काठ अशा प्रकारे दाबून घ्यायचे. काठ अगदी व्यवस्थित भाजले गेले पाहिजे पोळीचे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे पोळी भाजताना. तर हे बघा, अशा प्रकारे ही पोळी हलवत राहायची आहे. साधारण दहा ते पंधरा सेकंदासाठी आपण ही दुसरी बाजू शेकून घेतली. आता ही पोळी पलटून घेऊयात. त्याआधी यावरती थोडंसं तेल सोडायचं. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. आता ही पोळी मी पलटून घेतलेली आहे आणि आता तुम्ही इथे पाहू शकता कशी छान फुगत आहे पोळी.
जर का पोळीच्या एखाद्या बाजूनी वाफ निघून जात असेल तर तिथे परतण्याने थोडंसं प्रेस करून बघायचं, पोळी अगदी छान फुगते. तर एकदा का पोळी फुगली की जास्त वेळासाठी आपल्याला ती तव्यावरती ठेवायची नाही. पुन्हा एक दोन वेळा ती पलटून घ्यायची. एखादी बाजू जर भाजलेली नसेल तर त्या बाजूला ती व्यवस्थित भाजून घ्यायची आणि पोळी काढून घ्यायची. तर अशाच प्रकारे मी सर्व पोळ्या इथे बनवून घेतलेल्या आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पोळ्या अगदी छान मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहेत. पुरण अगदी आतपर्यंत कडांपर्यंत भरलं गेलं आहे. या पोळीमध्ये आपण मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे, पण खाताना अजिबात वाटत नाही की आपण इथे मुगाची डाळ वापरलेली आहे. अगदी हरभरा डाळीसारखी चव याला देखील येते, त्यामुळे तुम्ही ही बिनधास्त बनवू शकता. घरी जर वयस्कर माणसं असतील किंवा ज्यांना पोळ्या पचत नाहीत अशा लोकांसाठी तुम्ही ही मुगाच्या डाळीची puranpoli नक्कीच बनवू शकता. शिवाय इथे आपण पीठ मळण्याची अगदी सोपी पद्धत बघितलेली आहे. याआधी देखील पुरणपोळीचा एक संपूर्ण सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्यामध्ये पीठ तिंबवण्याची एक वेगळी पद्धत तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे तुम्ही नक्कीच चेक करा. पण तुम्ही जर नवशिके असाल तर ही अशा प्रकारे पीठ मळण्याची पद्धत तुम्ही वापरा, ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर आजचा हा मूग डाळीच्या पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तो शेअर देखील करा. तसंच तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे चॅनलचे सर्व नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळच्या वेळेस मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सोप्या सविस्तर रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.